रोल बोला.
नमस्कार, मी श्रीकांत मोतीराम येणुरकर, थेट नगरा नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार. मी नि निवडणुकीसाठी यासाठी अपक्ष म्हणून उभा आहो की मोपा शहरातील जो विकास कामे आहे, या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न आहे. मोपा शहरातून मध्यभागी जे मदुंगा नदी गेलेली आहे, तिला स्वच्छता करून सौंदर्यीकरण कर करण करणे, तसेच गळबर्डी आणि मोपा शहरातून जो लेंडी नाला गेला, जे वस्तीतून गेला, त्याची जे गंदगी दूर करून त्याची स्वच्छता करून सौंदर्यीकरण करणे. या ठिकाणी पाण्याचा जो प्रश्न आहे, दोन हजार नऊला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून नऊ करोड रुपये खर्च करून आज बी मोपा शहरातील जनता तहानलेली आहे. मोपा शहरात काही ठिकाणी आज बी लोकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचत नाही. माझी अशी इच्छा आहे का चोवीस तास पाणी ह्या मोपा शहरातील जनतेला मिळालं पाहिजे. तसेच काही आरोग्याचे प्रश्न आहे. या ठिकाणी जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मोपा नगर परिषदच्या नावानं जो इथं डॉक्टर आहे तो दुसऱ्या ठिकाणी ड्युटी करतो, इच्छा स्थानिक नेत्याचं दुर्लक्ष आहे. तसेच या ठिकाणी शिक्षणाचा जो प्रश्न आहे, नगर परिषदेची शाळा आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्याची जी संख्या आहे आणि ह्या ठिकाणी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजीची कल्पना होती का पी एम श्री म्हणून शाळा, या ठिकाणी एक करोडची बिल्डिंग दिली पूर्ण एक या ठिकाणी चांगली शाळा आणि जे विद्यार्थ्याची संख्या इथं इथं घटलेली आहे हे कसे वाढेल आणि हे शाळा कशी चांगली आणि चांगलं कसं शिक्षण मिळेल, हे यामागचा माझा उद्देश असा आहे की चांगलं शिक्षण मिळाले पाहिजे. त्या ठिकाणी माझे प्रयत्न राहील आणि जो प्रशासनावर जो वचक पाहिजे तो वचक बसवण्यासाठी मी या अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे.